सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एकच काय हजार जन्म घेतले तरी माझे उपकार कधी फिटणार नाही. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान मी दिलं. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान मी दिलं. माझे मानावे किती उपकार, मी भारत देशाला संविधान दिलं. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ व चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या लाडक्या विद्यार्थी बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवकुमार सतीश भारती, इयत्ता चौथी तुकडी असा विद्यार्थी असून मी तुमच्यासमोर सादर करत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वेशभूषा. तरी ती आपण शांततेत ऐकावी अशी मी आशा बाळगतो. ओळखलं का मित्रांनो, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकर बोलतोय. आजकाल तुम्हाला माझा व माझ्या आदर्शवादी विचारांचा विसर पडलाय, म्हणून आज मी तुम्हाला माझ्या विचारांची आणि संविधानाची आठवण करून द्यायला मी स्वतः आलो आहे. माझा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. माझ्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. मी भारताच्या इतिहासातील एक महामानव आहे. माझे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे आहे. मी समाजातील विषमता दूर करून समानता यावी यासाठी पूर्ण आयुष्यभर कार्य केले. हवा वेगाने नव्हती पण हवेपेक्षाही माझा वेग होता. हवा वेगाने नव्हती पण हवेपेक्षाही माझा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा माझा इरादा नेक होता. असा मी रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. मी दलितांना सामाजिक न्याय मिळवून दिला. माझे जीवन आपल्या सर्वांसाठी खूप प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे मी नेहमी स्वतःच्या कृतीतून आपणासाठी नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवले आहे. फक्त वैज्ञान म्हणजे शिक्षण नव्हे, बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो प्याला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिका, संघटना आणि संघर्ष करा. शिका, संघटना आणि संघर्ष करा हा क्रांतिकारी संदेश मी सर्वसामान्यांना दिला आहे. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी, चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे आणि त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचा, तसेच जगातील सर्वात मोठे लिखित संविधान लिहिण्याचे महान कार्य मी केले आहे. अंधाऱ्या घरात पेटवल्या ज्ञानाची ज्योती, जगभर गाजत आहे माझीच कीर्ती. भारतरत्न माझे काम आहे खूप मोठे, माझ्याच पुढे वाटतात तुम्हाला चंद्र सूर्य छोटे. मोजाल तरी उंची कशी माझ्या कर्तृत्वाची, मी जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. मोजाल तरी उंची कशी माझ्या कर्तृत्वाची, मी जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताच्या संविधानाचा शिल्पकार आहे. मला शिक्षण गाठ रुची होती. मी कोलंबिया विद्यापीठातून आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून उच्च शिक्षण घेतले. समाजातील अस्पृश्यतेचा नायनाट करण्यासाठी मी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो मानवांना समानतेचा मार्ग दाखवला. महाड चौदा तळे सत्याग्रह, खेळण्याचा हक्क, शिकण्याचा हक्क आणि मंदिर प्रवेशासाठीच्या चळवळीच्या माध्यमातून मी सामाजिक क्रांती केली. चवदार तळ्याचं पाणी मी चवदार केलं आणि पशुसारखं जगणाऱ्यांना मी माणसात नेलं. चवदार तळ्याचं पाणी मी चवदार केलं आणि पशुसारखं जगणाऱ्यांना मी माणसात नेलं. माझ्या विचारांनी भारतातील अनेक वंचित घटकांना नवी दिशा मिळाली. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग? विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. मी नदीच्या प्रवाहाला वळवणाऱ्या भक्कम खडकांसारखा आहे. मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील तेव्हा त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. म्हणूनच म्हणतोय, ग्रंथ हेच गुरु असतात. जगामध्ये गरिबी तेथेच आहे जेथे शिक्षण नाही. म्हणून अर्धी भाकर खा, पण आपल्या लेकरांना चांगले शिकवा. माणसाने जन्म जर शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला गुडघाभर ज्ञानात जाता येईल. जसा माणूस उपासमारीने अशक्त होतो तसा तो शिक्षणामुळे जिवंतपणे दुसऱ्यांचा गुलाम होतो. तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाश व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाश होऊ नका. मी समाजकारणात आणि राजकारणात पडलो तरी आजन्म विद्यार्थीच आहे. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खूप मोठा गुन्हेगार असतो. शिल्पकार मी घटनेचा, पंडित मी विद्येचा, प्रचारक मी कायद्याचा, भारतरत्न मी देशाचा. शिल्पकार मी घटनेचा, पंडित मी विद्येचा, प्रचारक मी कायद्याचा, भारतरत्न मी देशाचा. माझे योगदान भारतापुरते मर्यादित नसून ते जागतिक स्तरावर मान्यता प्राप्त आहे. घटना सुधारणा समितीची स्थापना मी एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये केली. घटना मसुदा घटना मसुदा समितीचा अध्यक्ष मी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतो. घटना समितीची पहिली बैठक मी नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये केली. घटना समितीच्या कामकाजाचे एकूण दिवस दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस चालले. घटना समितीची एकूण अधिवेशने अकरा घेण्यात आली. संविधानाची स्वरूपे तीनशे पंच्याण्णव कलमे बारा परिशिष्टे आहेत. भारतीय संविधान हे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये स्वीकारण्यात आले आणि ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये लागू झाले, जे तुम्ही प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करता. मानाय माझे किती उपकार, लिहून मी संविधान दिला तुम्हाला जगण्याचा अधिकार. शेवटी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी माझे माझे महापरिनिर्वाण झाले. शून्यातून केली सुरुवात, अमर झालो या इतिहासात. शून्यातून केली सुरुवात, अमर झालो या इतिहासात. आंबेडकर असे माझे नाव, आपल्या सर्वांचा आहे मी भीमराव. आंबेडकर असे माझे नाव, आपल्या सर्वांचा आहे मी भीमराव. बालपण जोडलेल्या पुस्तकांना, तोडलेल्या अनेक बंधनांना, न्याय मिळवून दिला बहुजनांना, निर्माण केले मी संविधान. घडलं कारण मी लोकशाहीला. जाताना एकच संदेश देतो, शिका, संघटना आणि संघर्ष करा. मी इथेच थांबतो. मला पुढे बोलण्याची संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.